घरफोडी चोरी करणारे तीन सराईत आरोपी जेरबंद करून 93,500 किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात चोरी व घरफोडी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना चोरी व घरफोडी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 5 जून रोजी जालना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने माहिती मिळाली की वृंदावन गार्डनच्या पाठीमागे नूतन वसाहतीतील घरफोडी सराईत आरोपी अक्षय शर्मा व त्याच्या साथीदारांनी मिळून केली आहे. त्या अनुषंगाने आरोपी अक्षय शर्मा व त्याचे साथीदार अविनाश उर्फ भैया रामभाऊ शेगडे व संदेश खडके यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील मुद्देमाल सोने, चांदी व देवाचे आभूषणे 53,500 रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिला. तसेच आरोपी नामे अविनाश शेगडे एक डेल कंपनीचा 40,000 किमतीचा लॅपटॉप आढळून आला व मालकी हक्काबाबत आरोपीने पुरेसे पुरावे न दिल्याने तो चोरीचा असल्याची शक्यता तपासकामी जप्त करण्यात आली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद गव्हारे, संभाजी तनपुरे, प्रकाश वाघ इत्यादी यांनी केली आहे.